हॅलो, नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, मी अश्विनी Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्याबरोबर माझं डेली रुटीन आणि मी आळूच्या वड्या कशा बनवते आणि छोट्या मोठ्या टिप्ससुद्धा मी सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला, पहिली गोष्ट म्हणजे मी जे काही डाळीचं पीठ असतं तर ते मी विकत आणत नाही. तर मी छान 2 किलोच ठरलेलं आहे माझं. तर मी 2 किलो हरभऱ्याची डाळ आणते, छान निसून घेते कारण त्यात खडे वगैरे असतात. तर निसून आणि त्यानंतर मी दळून आणते छान. आणि हे आज असे नुसते मध्ये-मध्ये येत होते. तर रिझन असं होतं, त्यांना मित्रांबरोबर छान फिरायला जायचं होतं आणि वशिला चालू होता, थोडा वेळ जातो येतो लगेच. तर आणि आपल्या लेडीजचं असं असतं की सुट्टी असली का एक दिवस त्यांनी घरात थांबावं, मुलांना वेळ द्यावा, आपल्याला वेळ द्यावा. आणि ही सगळ्यांच्या घरातली कहाणी आहे, घरोघरी मातीच्या चुली. तर आमचंही तसंच आहे. आणि शेवटी हो म्हटल्यानंतरच ते तिथनं बाजूला गेले, नाही तर तिथंच उभे राहणार होते. तर असो, त्या आता मी इथे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये छान आपलं जे काही लाल तिखट असतं ते टाकलं, त्यात हळद टाकली, छान मीठ टाकलं चवीनुसार आणि इमली संपलेली होती तर इमलीचा जो काही कोळ असतो तो टाकते मी नेहमी. पण आज ती संपली होती तर मी त्याच्यामध्ये इमलीची चटणी भेटते तर ती आणलेली होती, तर ती टाकली आणि छान आता मिक्स करून घेणार आहे. आणि खूप सारे हे आळूचे पानं माझ्याकडे आहे. तर ते कुठून आले, तर मी मावशीकडे गेली होती आणि तिच्याकडे खूप सारे आळूची छोटीशी बाग तिने लावलेली आहे. खूप पानं होते. मग मी तिथनं खूप सारे पानं घेऊन आले आणि मग म्हटलं
आळूच्या वड्या 1-2 दिवस खायच्या.
तर त्यापेक्षा आळूचे कंदच घेऊन जाऊ. आणि मग मी तिच्याकडनं आळूचे कंदसुद्धा घेऊन आले आणि ते सुद्धा मी लावलेलं आहे. तो व्हिडिओसुद्धा मी शेअर करणार आहे. मी पण घरामध्ये छोटीशी आळूची बाग लावली आहे, तर ती मी कशी लावली तर ते मी नक्की तुमच्यावर शेअर करेल. आणि आता मग मी इथे ना आळूच्या वड्या बनवायला घेतल्या आणि मध्येच थोडंसं टेस्ट करून बघितलं की मीठ वगैरे, मिरची, तिखट वगैरे कसं आहे. कारण छोटे मुलं आहे तर खूप तिखट पण नको, त्यांनी पण खाल्लं पाहिजे. तर त्यामुळे मी काय केलं, थोडं टेस्ट केलं आणि अशा छान आळूच्या वड्या मी बनवून घेते. आळूच्या वड्या खायला खूप छान वाटतं, खूप आवडतं, पण त्या बनवायला आहे ना खूप वेळ लागतो, एवढा पण नाही.
पण घाईघाईमध्ये जेव्हा स्वयंपाक असतो तेव्हा बनवायला मग नको वाटतं. तर हे पानं जवळजवळ 4-5 दिवस झाले तेव्हापासनं आणलेले होते आणि करू, करू, करू आणि बाप्पाची काही ना काही तयारी चालू होती किंवा हे बनवायचं बाप्पासाठी, ते बनवायचं मोदक आणि पुरणपोळी एक दिवस बनवली होती. तर अशा काही गोष्टी बनवता बनवता अळूच्या पानांकडे लक्षच गेलं नाही आणि मग नंतर शेवटी म्हटलं आता हे पिवळे पडायला लागले, ते बनवूनच टाकूया. वड्या लावेपर्यंत मी छान आहे ना इकडं पाणी उकळायला ठेवलं आणि आता प्लेटला तेल लावून घेते आणि सगळ्या वड्या ज्या काही आहेत त्या छान अशा मी वाफवून घेणार आहे. आणि हे जे काही भांडं आहे तर ते एक छान अशी मोठी कढई टाईप आहे. तर कढई म्हणून आपण यूज करू शकतो आणि त्याचबरोबर त्यात 6 प्लेट दिलेल्या आहे. 2 इडलीसाठी, 1 मिनी इडली, 2 ढोकळा आणि एक जी काही स्टीम करण्यासाठी आपल्याला हवी असते तर तीसुद्धा दिलेली आहे. तर खूप छान असं भांडं आहे हे. आणि आता इथे ह्या अशा छान वड्या बनवून झालेल्या आहे आणि हे जे काही रुटीन आहे तर ते हे सोमवारचं रुटीन आहे. आणि आता मी सकाळी उठल्याबरोबर स्वयंपाकाला लागली. काय होतं, जर मी आधी स्वयंपाक केला तर बाकीचे कामं हे नंतर मी करते आणि जर आधी आवरून घेतलं सगळं Cleaning वगैरे तर मग स्वयंपाक हा उशिरा होतो. पण शक्यतो काय होतं, मुलांना भूक वगैरे लागून जाते आणि आवरायला एकदा आपण जर लागलो ना, एक आणि एक काम निघत राहतं आणि मग स्वयंपाकाला उशीर होतो. मग मुलांना भूक लागली, मग धड हे पण काम होत नाही आणि ते पण काम होत नाही. मग त्यापेक्षा ना सकाळी सकाळी स्वयंपाक करून घ्यायचा, नंतर ती Cleaning मग दिवसभर का चालेना. तर मग आता मी पहिल्यांदा स्वयंपाक बनवून घेते आणि घेतलेला आहे. तर माझा जो काही बेत आहे तर तो असा आहे, छान कढी बनवणार आहे. एकदम फ्राय अशा तेलामध्ये वाफवून अशी छान गवार बनवणार आहे आणि त्याचबरोबर मी अशी छान अळूच्या वड्या ह्या फ्राय करणार आहे. तर आणि पोळ्या, भात आणि कढी असली तर भात हा असतोच आणि लागतोच तो कारण मला माहिती खूप जणांना कढी भात हा खूप आवडतो आणि माझा तर खूप प्रिय आहे आणि असाच तुम्हाला सगळ्यांना आवडत असेल. तर कोणाकोणाला कढी भात खायला खूप आवडतो तर मला नक्की कमेंट करा. आणि आता हे जे काही भांडं मी आणलेलं आहे दही लावण्यासाठी तर त्यात इतकं छान घट्ट असं दही जमा होतं ना की बस. आणि छान पण वाटतं असं छान अनेका असं जुन्या पारंपरिक सारखं एखादं भांडं मातीचं आणि त्यात बनवायचं, ते खूप छान फील होतं आपल्याला. तर खूप छान दही हे लागतं त्यात. तर जेव्हापासून मी आणलेलं आहे तर त्यातच मी दही लावते. आणि तोपर्यंत हे उठले, त्यांची अंघोळ वगैरे झाली, मग चहा ठेवला आणि चहा ठेवेपर्यंत आहे ना जो काही वेळ होता 5-10 मिनटं, तर म्हटलं भात लावून घेऊयात आणि नंतर करू नंतर करू करेपर्यंत ना खूप वेळ निघून जातो. आणि एकदा जर मुलं उठली ना मग चहा, पाणी, अंघोळ ह्या त्या गोष्टी करता करता वेळ होतो. आणि हे प्रत्येकीचं काम असणार आहे की ज्या मूठ असतात कुकरच्या तर त्या ह्या लूज पडतात, तर ढिल्ल्या होऊन जातात.
तर मग हे माझं नेहमीचं काम असतं. स्क्रूड्रायव्हर आणायचा कंटाळा केला, की म्हणजे चमचा भेटो, कात्री भेटो किंवा चाकूच्या पण टोकाने मग ते स्क्रू पॅक करून घ्यायचे. आणि तर ही सगळ्यांची गंमत सारखीच असते, थोडंफार चेंज असतं. तर मग ते छान पॅक करून घेतले आणि तोपर्यंत भात लावून देते. म्हणजे मग कसं नंतरचं एक काम माझं आधी होऊन जाईल. आणि आज सकाळी सकाळी माझ्याकडनं दूध उतू गेलं. उतू असं गेलं की बारीक गॅसवर छान ते उकळत होतं आणि मला काही काम नव्हतं नाही का. म्हटलं आता आपण इथंच उभं आहे, तर मग मी फुल गॅस केला आणि ते लगेच उतू गेलं. काय करायला गेली मी तेवढ्या वेळात ते तिकडे उतू पण गेलं. आणि हे असं नेहमी होतं माझ्यासोबत. बारीक गॅसवर असतं तर ते मला असं वाटतं पटकन काम होऊन जाईल, पटकन काम आपलं आवरतं. तर त्यामुळं आपण फुल करून देतो आणि असं उतू जातं. आणि जेवढं आपण घाईघाईमध्ये काम करायला जातो ना, तर ते फिसकटतंच. त्यापेक्षा आपला स्लो केलेलं कधी बरं. आणि मग मी ते थोडंसं क्लीन करून घेतलं, कारण पूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर किचन वाटा साफ करणं होते आणि तोपर्यंत मला ते उतू गेलेलं बघवलंच नसतं. मग मी आधी त्याला क्लीन केलं आणि मग नंतर तो गॅस यूज केला. मग त्यावर छान असा भात लावून दिला. आणि काय होतं ना, आपण जर ते तसंच ठेवलं ना, तर ती साय वगैरे आहे ना, ती काळी वगैरे पडते आणि नंतर खूप घसत बसावं लागतं. त्यापेक्षा उतू गेलं की लगेच क्लीन करून घेतलं की बरं पडतं. आणि तूप काढण्यासाठी मी नेहमी ना साय ही बाजूला काढत असते. कधी-कधी खूप साय येते, कधी-कधी कमी येते. मग जशी येईल तशी मग साय मी ही साचवत जाते. मग आपलं घरगुती तूप बनून जातं. तर इथे मी साय काढून घेते सगळी. आणि हे जे काही रुटीन आहे हे दररोजचं असंच असतं. साय जेव्हा चहामध्ये आपण दूध टाकतो त्यावेळेला मग ती साय सगळी बाजूला करायची आणि हे रेग्युलरचं रुटीनच आहे. मग आता हे ना मी काय करते, साय काढताना एक डबाच ठेवलेला आहे. डब्यामध्ये तेवढा डबा भरला की मग मी तूप काढत असते. आता अर्धा झालेला आहे आणि लवकरच तूपसुद्धा निघेल आणि डिपेंड असतं दुधावर किती साय येते त्यावर. तर शक्यतो ना फ्रीजमध्ये जेव्हा आपण साही ठेवतो ना, तर डब्यामध्येच ठेवायची आणि लगेच विरजण लावून नाही ठेवायचं पहिल्यांदाच. जेव्हा आपल्याला तूप काढायचं असेल तर त्याच्या आधी 2 दिवस आधी ना विरजण लावायचं, छान मिक्स करायचं. म्हणजे मग जे काही आपण तूप बनवतो ना ते छान असं रवाळ आणि वास येत नाही. नाहीतर काही काही तुपांचा वास येतो किंवा साईला बुरशी येते. तर अशा भरपूर गोष्टी होतात. जेव्हा कधी मी तूप काढेल तर नक्की मी तुमच्यावर सगळी रेसिपी शेअर करेल, मी कसं काढते. आणि सकाळचं रुटीन जे काही असतं प्रत्येकीचं खूप घाईचं असतं. पण एक आहे, सकाळी-सकाळी जेवढी कामं हे फास्ट आवरतात किंवा मुलं वगैरे सगळे उठण्याच्या आधी जेवढं आपलं काम फास्ट आवरतं ना, तेवढं ते उठले किंवा दुपार झाली तर ते कामं सगळे रेंगाळत चालतात. कारण मध्ये-मध्ये एक ना एक काम निघत चालतं आणि आपण जर लवकर उठून आपली कामं जर आवरून घेतली ना, तर बाकीचा वेळ आपल्याला बाकीच्या कामांना किंवा मग मुलं उठले की त्यांचं आवरणं, अंघोळ वगैरे, चहा-पाणी आणि मुलांचं कसं असतं ना, आपल्याला हातात द्यावं लागतं. तर मग तो वेळ आपला हा वाचत असतो. त्यामुळे सकाळी उठलं की एकदम आपले फास्ट कामं करून घ्यावेत.
आणि त्यानंतर आमचा असा छान चहा हा उकळलेला आहे आणि चहा होईपर्यंत मी भरपूर सारी ही कामं आवरली, तुम्ही बघितलं. आणि आता ही जी काही गवारची पिशवी होती, तर मी छान झटकून उलटी केली म्हणजे सुकून राहील आणि बाहेर मी अटकून देते हँगरला. आणि जेव्हा मी ह्या भांड्यामध्ये चहा करते ना, थोडा माझ्याकडनं हा मागणं पडतोच. तर चला असो, छोट्या-मोठ्या गोष्टी होतच असतात. आणि आता चहा खारी आम्ही खाणार आहोत. तुम्ही सुद्धा चहा प्यायला या. आणि आता हे गेलेत आणि आता हे नवीन गाणं जे काही आहे टेंगे टेंगे, तर हे आजकाल छोट्या मुलांना सगळ्यांना आवडतं. माझ्या गोलूला सुद्धा खूप हे गाणं आवडतं. उठल्या उठल्या पहिलं टेंगे टेंगे त्याने गाणं लावून दिलं आणि मी बघत बसले आणि गवार निसून घेतली. ते बघत बघत त्यानंतर छान अशा पोळ्या बनवून घेतल्या. आणि प्रत्येक वेळेस आहे ना, कोणतं ना कोणतं नवीन गाणं हे येतच असतं. तर मुलांना कोणतं गाणं आवडेल काही सांगताच येणार नाही. आणि नेहमीची माझी एक सवय की जोपर्यंत तेल गरम होतं, तर तोपर्यंत मी लसूण सोलून ठेवते. आणि असं कधी नाही होत की मी आधीच लसूण डबाभर सोलून ठेवला. जेव्हा आपल्याला फोडणी द्यायची तेव्हा फ्रेश असा लसूण सोलायचा आणि भाजीत टाकायचा. तर आता मी दोन्ही भाज्यांसाठी, गवार आणि कढीसाठी हा लसूण सोलून घेतला आहे. आणि जी काही तेलाची किटली मी वापरते, तर ती खूप खराब झाली होती. सगळ्या बाजूने असं तेलकट तेलकट होऊन गेली होती. आणि माझं नेहमी असंच आहे, चहा साखरेचा डबा किंवा मसाल्याचा डबा, जे काही असं थोडंफार खराब झालं की लगेच घासून टाकायचं. भांड्यांबरोबरच घेते मी आणि लगेच घासून टाकते. आणि हा जुगाड आहे जो काही आहे जो मी केला आहे, तर ते सगळ्या जणी करतात. तर किटलीमध्ये थोडंसं तेल हे उरतंच आणि असतं थोडंसं तेलकटपणा. तर त्यात गरमागरम अशी कढी टाकली आणि ती छान मिक्स करून परत कढईत ओतून घेतली कढी. आणि तेल पिशवीचं पण असंच असतं. तेल पिशवीत जर तेल ओतून घेतलं तर त्याला थोडंसं पिशवीला हे तेल असतं, तर पीठ मळताना मी त्यात म्हणजे थोडंसं पीठ टाकते आणि मळून घेते. आणि हे सगळ्या जणी करता मला माहिती आहे. आणि मग इथे छान अशा अळूच्या वड्या मी आता तव्यावर छान तेल टाकून फ्राय करणार आहे. कडक कडक अशा मस्त कुरकुरीत होतील म्हणजे. आणि मग आता इथं माझा असा छान स्वयंपाक हा रेडी आहे. तुम्ही पण जेवायला या. तर असा माझा एक टास्क कंप्लीट झाला आहे. जो काही स्वयंपाक होता तो सगळा आवरलेला आहे. आणि आता दुसरा टास्क म्हणजे बाकीची Cleaning. तर भांडे घासून घेतले आणि जी काही ही किटली आहे तेलकट, तर मी तुम्हाला सांगते की जेव्हा तेलकट भांडे तुम्हाला घासायचे असले तर एकदम कडक पाणी करायचं आणि जर वेळ असेल तर 5 मिनटं छान भिजून द्यायचे आणि नसेल तर ते जे काही पाणी राहील तर ते त्या भांड्यांवर छान असं ओतून द्यायचं. तर मी इथे ना ते सगळं भिजवून घेते. जी काही किटली आहे ती छान भिजवून वगैरे घेते, म्हणजे पटकन ती घसली जाते आणि जो तर काही तेलकटपणा असतो ना, तर तो लवकर निघतो. तर मग मी इथे छान अशी घासून घेते. आणि ना दुसरं म्हणजे गोष्ट जी काय आपण भैय्या पावडर वापरतो.
तांब्यांचे भांडे घासण्यासाठी. तर मी भैयाच पावडर वापरते. तुम्ही जर पितांबरी वगैरे वापरत असाल तर नक्की तुम्ही वापरा. तर मग त्यांनीसुद्धा एकदा घासून घ्यायचं, म्हणजे कोणताच तेलकटपणा हा त्या भांड्यांना राहत नाही. तर ह्या दोन गोष्टी तुम्ही नक्की करा. गरम पाणी आणि भैया पावडरने थोडे घासून घ्या, ते खूप स्वच्छ निघता, वाटणारसुद्धा नाही की आपण हे जे काही भांडं आहे ते तेलाचं वगैरे आहे.
तर किचनमधलं माझी सगळी Cleaning, सगळं काम हे आवरलेलं आहे. आणि आता हॉलमध्ये तर हे जे काही कवर आहे, तर जेव्हा बाप्पा येणार होते तर त्यांच्या आगमनासाठी मी थोडंसं चेंज केलं होतं हॉलमध्ये. तर तेव्हा मी हे कवर आणि त्याचबरोबर पिलो आणि पिलोला कवर तर असं घेतलेलं होतं. ही शॉपिंग मी केलेली होती. तर जे काही पिलो आणि पिलो कवर आहे तर ते मिशोवरनं मागवले आणि हे जे काही सोफाचे कवर आहे तर ते मी लोकल इथूनच घेतलेलं आहे. तर हे जे काही पिलो कवर आहे तर ते एकदम छान, इतकी छान क्वालिटी आहे, दिसतात पण खूप छान, अजिबात कुठेही डिफेक्टिव्ह हा आयटम आलेला नाहीये, तर खूप सुंदर आहे. 2 इन 1 आहे. मागच्या ज्या साईडला आहे तर ब्लू कलरचा आहे आणि फ्रंटला आहे ना व्हाईट आहे, तर आपण दोन्ही बाजूंनी त्या यूज करू शकतो. तर आजकाल आहे ना मिशोची जी काही क्वालिटी असते तर तिच्यामध्ये खूप खूप अशी प्रोग्रेस त्यांनी केलेली आहे. सुरुवातीला थोडंसं त्यांचे डिफेक्टिव्ह किंवा थोडेसे प्रॉब्लेम हे येत होते, पण आता तसं नाही आहे. तर त्यांनी खूप काही प्रोग्रेसही केलेली आहे. तर इथं मी सोफा वगैरे झटकून घेतला, छान झाडू मारला आणि आता फरशीसुद्धा पुसून घेते. आणि फरशी पुसली नाही तर मला काम आवरलेलं अजिबात वाटत नाही. तुम्हाला माहीत झालेलं आहे जे मला नेहमी बघतात.
सण म्हटलं की सगळीकडे कपडे, सगळीकडे ज्वेलरी, इकडची वस्तू तिकडे, तिकडची वस्तू इकडे, तर हे सगळ्यांच्या घरामध्ये बघायला भेटेल. तर हा व्हिडिओ मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये कंटिन्यू करणार आहे. तर असा मी छोटासा व्हिडिओ घेऊन तुमच्यासोबत आली होती. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.